मुंबईत ठाकरे गटाची ताकद वाढली, बड्या नेत्यांसह शेकडो पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकारणातील अनेक घडामोडी घडत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीमधील सर्वच पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. अशामध्ये मुंबईत शिवसेना ठाकरे गटाची ताकद चांगलीच वाढली आहे. आर पी I Deepak Nikalje गटाचा नेता एल्गार कामगार संघटनेच्या अध्यक्षासह कार्यकर्त्यांनी मशाल हाती घेतली आहे. त्यासोबत भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्री या निवासस्थानी आज अनेक पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी मशाल हाती घेतली. आर पी I Deepak Nikalje गटाचे उत्तर पश्चिम जिल्हाप्रमुख आशुतोष निकाळजे आणि एल्गार कामगार संघटना अध्यक्ष श्रीयुत सर्जेराव कांबळे यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरे गटात प्रवेश केला. यासोबतच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी या सगळ्यांचे ठाकरे गटात स्वागत केलेले आहे. या सगळ्यांच्या हातामध्ये उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधले आहे. आगामी निवडणुकीत ठाकरे गटाला जिंकून आणण्यासाठी आम्ही जोर लावू असं आश्वासन या सगळ्यांनी दिलेलं आहे.
सर्वांचं शिवसेनेमध्ये स्वागत आहे. आणि मला जे बोलायचं होतं ते भर पावसात मी शिवाजी पार्कला बोललेलो आहे आणि आता तेच बोलत बोलत पुढे जाणार आहे. आज ज्या एका उत्साहाने आणि प्रेरणेने तुम्ही शिवसेनेत आलेला आहात, मी दसरा मेळाव्यात जे बोललो होतो, काही जणांनी मला सांगितले की पुढचा कार्यक्रम तुम्ही काय देणार, तर पुढचा कार्यक्रम हाच आहे की खरी देशभक्ती काय आहे, खरं हिंदुत्व काय आहे, हे आपल्याला सर्वांना समजून सांगण्याची आता गरज आहे. कारण काही जणांच्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या गेल्या आहेत. आता जर का तुम्ही येताना पाहिलं असेल तर संपूर्ण हा परिसर होर्डिंग आणि बॅनरनी बरबटून टाकलेला आहे. टाकलाय ना?
बरोबर.
आले कोण होते? ब्रिटनचे पंतप्रधान. स्वागत कोण करते? आपले उपमुख्यमंत्री. अरे तिथपर्यंत पोहोचलास तरी का, बोललास तरी का? पण आज म्हणजे सकाळी येताना पाहिलं संजय राऊत चांगलं बोलले. म्हणजे त्या बॅनरकडे बघितल्यानंतर असं वाटतं की त्या ब्रिटनच्या पंतप्रधानानेच मिंदे सेनेत प्रवेश केलाय की काय, काय सांगता येत नाही. ही अशी सगळी धूळफेक चाललेली आहे. यांना स्वतःची जाहिरातबाजी, स्वतःची पोस्टर्स, बॅनर्स ही एक आता काय वेड लागलेले आहे ना, वेड स्वतःच्या प्रसिद्धीचं. शेतकरी तिकडे आक्रोश करतोय, त्याला मोठ्या मुश्किलीने काहीतरी सगळं लब लबाड म्हणजे फसवणुकीचं पॅकेज. उद्या मी त्याचा समाचार घेणार आहे, मराठवाड्याचा मोर्चा मी चाललेलो आहे. पण एक वेड लागले सगळ्या मंत्र्यांना की स्वतःच्या प्रसिद्धी प्रसिद्धीचं. अरे कामं केली तर प्रसिद्धीची गरज लागत नाही. लोक आपणहून स्वतःहून तुम्हाला दाद देतात आणि तुमचं कौतुक करतात, पण ती वृत्ती यांच्याकडे राहिलेली नाही, म्हणून यांना सगळी पोस्टरबाजी करायची आहे. असो.
Bureau report, S B N Marathi.